थंडी आली की अंगावर गारवा चढतो, पण त्या थंडीत गरमागरम काही खायला मिळालं ना, आहा काय आनंद. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत हिवाळ्यात कोणते पदार्थ खायला हवेत जे चवदार तर आहेतच, पण शरीरालाही देतात ऊब आणि ताकद. 1. सर्वात आधी येतं soup. Tomato soup, veg soup किंवा कॉर्न सूप, काहीही असो, हिवाळ्यात गरम सूप प्यायल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि सर्दी खोकल्यापासूनही बचाव होतो. थंडीमध्ये रात्री जेवणाऐवजी एक गरम सुपाचा बाऊल पुरेसा आनंद देतो. 2. बाजरीची भाकरी आणि लसणाची चटणी. आपल्या घरगुती जेवणात हिवाळ्यात बाजरीची भाकरी आणि लसणाची चटणी असली की काय सांगू, शरीराला गरमी देणं म्हणजे यापेक्षा चांगलं काहीच नाही. बाजरीत असतं लोह, कॅल्शियम आणि फायबर, तर लसणामध्ये असतं नैसर्गिक ऊब देणारं तत्व. 3. गूळ आणि तिळाचे लाडू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हिवाळ्याचं हे पारंपरिक ब्रीदवाक्यच सांगतं की या काळात तिळगुळ जरूर खा. गूळ शरीरातील उष्णता टिकवतो आणि तिळांमुळे हाडं मजबूत राहतात. दररोज 2 तिळाचे लाडू म्हणजे थंडीचा त्रास गायब. 4. मुंगडाळ खिचडी किंवा खिचू. थंडीत हलकं पण पौष्टिक खायचं असेल तर मुंगडाळ खिचडी सर्वोत्तम. थोडं तूप, जिरं, हिंग आणि भाज्या टाकून बनवलेली खिचडी शरीराला ऊर्जा देईल आणि पोटासाठीही हलकी आहे. गुजराती लोकांप्रमाणे खिचू पण एक वेगळा आणि गरमागरम पर्याय आहे. 5. हळदीचे दूध. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास हळदीचं दूध थंडी, सर्दी, थकवा सगळं दूर करतं. हळदीचं दूध शरीराला आतून मजबूत करतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. हिवाळा म्हणजे ऊब, चव आणि घरगुती स्वादांचा मोसम. हे 5 पदार्थ तुम्हाला केवळ चवदार अनुभव देतील असं नाही, तर तुमचं आरोग्यही टिकवून ठेवतील. तुम्हाला इतरांपेक्षा जास्त थंडी वाजते का? अजिबात दुर्लक्ष करू नका. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण आरोग्य टिप्ससाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.